बोगस रेशनकार्डधारकांवर डिजिटल स्ट्राईक, राज्यात अठरा लाख रेशन कार्ड रद्द. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. सरकारच्या रेशनवर डल्ला मारणाऱ्या लाखो बोगस लोकांवर डिजिटल स्ट्राईक झाला आहे. एकाच फटक्यात राज्यातील अठरा लाख रेशन कार्ड रद्द झाले आहेत. राज्यात सध्या ration card e K Y C मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेमुळे सरकारच्या अन्नधान्यांवर डल्ला मारणाऱ्या लाखो बड्या धनदांडग्यांना चांगलीच चपराक बसली आहे. गलेलठ्ठ पगार, सरकारी नोकरदार, व्यापारी, व्यावसायिक, श्रीमंताची नावे या मोहिमेमुळे रद्द होत आहेत. अनेक सरकारी अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, विविध खाजगी कंपन्यातील गलेलठ्ठ पगारदार, व्यापारी, व्यावसायिकांकडे सुद्धा रेशन कार्ड आहेत. त्या आधारे दर महिन्याला ते धान्य उचलतात. विशेष म्हणजे अनेक शहरात, गावात हे धान्य खरेदी करणारे सकाळीच आहे का धान्य, तांदूळ, गहू, ज्वारी, डाळ अशी आरोळी ठोकत असतात. हे धान्य ते विविध गृहउद्योग, कुक्कुटपालन आणि इतर ठिकाणी विक्री करत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत आहे. त्यामुळे सरकारी अन्नधान्य योजनेला लागलेली ही सुखवस्तू वाळवी पोखरत असल्याचे समोर आले आहे. त्यानंतर आधार कार्ड साहाय्याने ई केवायसी मोहीम राबवण्यात येत आहे. त्यात अनेक बोगस रेशन कार्ड धारक समोर आले आहेत. त्यांची नोंदणी रद्द करण्यात आली आहे. त्यांचे रेशन कार्ड रद्द करण्यात आले आहे. आता या मोहिमेत अजून मोठ्या प्रमाणात रेशन कार्ड धारक रद्द होणार असल्याचे समोर येत आहे. या मोहिमेत आतापर्यंत राज्यात अठरा लाख रेशन कार्ड रद्द करण्यात आले आहे. दीड कोटींहून अधिक कार्ड धारकांची ई केवायसी प्रलंबित आहे. आधार लिंकसाठी केंद्र सरकारच्या ई केवायसी मोहिमेत राज्यातील सतरा पॉईंट पंच्याण्णव लाख रेशन कार्ड रद्द झाल्याचे आकडेवारीत समोर आलेले आहे. अशाच महत्त्वपूर्ण Batmya पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.